नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघता आपलं Agrowon. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील विमा भरपाई सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणं बाकी होतं. आता राज्य सरकारनं या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारा एक निर्णय घेतलाय. राज्य सरकारनं या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपयांची भरपाई देण्यास मंजुरी दिली आहे. हे सहा जिल्हे म्हणजेच नाशिक, जळगाव, नगर, सातारा, सोलापूर आणि चंद्रपूर. विशेष म्हणजे या सहा जिल्ह्यांसाठी एकच विमा कंपनी होती आणि ती म्हणजे ओरिएंटल विमा कंपनी. थोडक्यात काय तर ओरिएंटल विमा कंपनीकडे असलेल्या या सहा जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना भरपाई मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे आणि पुढच्या काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही भरपाई जमा होणार आहे. आता सुरुवातीला बघूयात की नेमकं कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती भरपाई मिळणार आहे. आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे या सहा जिल्ह्यांसाठी सरकारनं एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये भरपाई मंजूर केली आहे. यामध्ये नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सहाशे छप्पन्न कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली, म्हणजे या शेतकऱ्यांना एवढे पैसे मिळणार आहेत. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी चारशे सत्तर कोटी रुपये, नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वाधिक सातशे तेरा कोटी रुपये, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दोन कोटी सहासष्ट लाख रुपये, सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सत्तावीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपये आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अठ्ठावन्न कोटी नव्वद लाख रुपयांची भरपाई देण्यास सरकारनं मंजुरी दिली आहे. राज्य सरकारनं आता या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विमा भरपाई देण्यास मंजुरी दिली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुढच्या काही दिवसांमध्ये ही भरपाई जमा होईल अशी माहिती पुणे येथील कृषी आयुक्तालयातील कृषी संचालक विनयकुमार आवटे यांनी दिली आहे. ते नेमकं काय म्हणतात ते पाहूयात. शासनानं तीस सप्टेंबरच्या शासन निर्णयानुसार एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये प्रलंबित रक्कम मंजूर केली आहे. ही रक्कम ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनीमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावर तातडीने जमा करण्याची कार्यवाही सुरू करण्यात येत आहे असं विनयकुमार आवटे यांनी सांगितलं. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न की ही विमा भरपाई एवढ्या दिवस का प्रलंबित होती, म्हणजे शेतकऱ्यांना का मिळाली नाही? तर त्याचं महत्त्वाचं कारण आहे की राज्यात राबवण्यात येणारा बीड पॅटर्न. आता गेल्या वर्षीपासून राज्यात पीक विमा योजना राबवताना बीड पॅटर्न राबवला जातोय. मग बीड पॅटर्न नेमका काय? तर बीड पॅटर्ननुसार जर विमा भरपाईची रक्कम ही एकूण विमा हप्त्याच्या एकशे दहा टक्क्यांपेक्षा जास्त असेल तर त्यापेक्षा जास्तीची रक्कम ही राज्य सरकारला द्यावी लागेल. म्हणजेच काय तर विमा हप्त्याच्या जर एकशे दहा टक्क्यांपर्यंत नुकसान भरपाई आली तर एकशे दहा टक्क्यांपर्यंतची नुकसान भरपाई विमा कंपनी देईल. पण जर नुकसान भरपाई एकशे दहा टक्क्यांच्या पुढे गेली तर त्या पुढची रक्कम हे राज्य सरकारला द्यावी लागेल. आणि गेल्या हंगामामध्ये म्हणजे गेल्या खरीपामध्ये ओरिएंटल कंपनीकडे जे जिल्हे होते त्या जिल्ह्यांमध्ये नुकसान भरपाईची रक्कम ही एकशे दहा टक्क्यांच्या पुढे गेली होती. ओरिएंटल कंपनीची नुकसान भरपाई हे दोनशे टक्क्यांच्या देखील पुढे गेली होती. त्यामुळे एकशे दहा टक्क्यांच्या पुढची भरपाई राज्य सरकारनं द्यावी अशी मागणी ओरिएंटल कंपनीनं केली होती. काही जिल्ह्यांमध्ये ओरिएंटल कंपनीची भरपाई ही तब्बल दोनशे ते तीनशे टक्क्यांच्या दरम्यान देखील केली होती. त्यामुळे उरलेली रक्कम राज्य सरकारनं द्यावी, त्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना देऊ असं ओरिएंटल कंपनीनं सांगितलं होतं आणि या कंपनीनं राज्य सरकारकडे उरलेली रक्कम देण्याची मागणी केली होती. मग ओरिएंटल कंपनीकडे नेमका किती विमा हप्ता आला होता आणि ओरिएंटल कंपनीला शेतकऱ्यांना किती भरपाई द्यायची होती आणि राज्य सरकारकडे त्यांनी किती रकमेची मागणी केली ते पाहूयात. ओरिएंटल विमा कंपनीला विमा हप्त्यापोटी एक हजार दोनशे पंचावन्न कोटी रुपये मिळाले होते.
पण या कंपनीकडे विमा भरपाईची रक्कम तीन हजार तीनशे सात कोटी रुपये आली होती. आता विमा भरपाईची रक्कम एकूण विमा हप्त्याच्या एकशे दहा टक्क्यांच्या पुढे गेल्यामुळं विमा हप्त्याच्या एकशे दहा टक्क्यांप्रमाणे विमा कंपनीकडे भरपाईची रक्कम एक हजार तीनशे ऐंशी कोटी रुपये आली होती. तर एकशे दहा टक्क्यांपेक्षा पुढची भरपाई सरकारनं द्यावी आणि ही रक्कम आली होती एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये. आणि ओरिएंटल कंपनीनं मागणी केली होती की सरकारनं हीच भरपाई जमा करावी. तर या सहा जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांची विमा भरपाई ही एकूण विमा हप्त्याच्या एकशे दहा टक्क्यांपेक्षा जास्त पुढे गेली होती, त्यामुळं ही पुढची रक्कम राज्य सरकारनं देणं गरजेचं होतं. म्हणजेच ही भरपाई राज्य सरकारकडं पेंडिंग होती. आता राज्य सरकारनं ही एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपयांची भरपाई देण्याला मंजुरी दिली, म्हणजे ही रक्कम आता त्यांनी विमा कंपनीला दिली आणि ओरिएंटल विमा कंपनी पुढच्या काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही जमा करेल असं कृषी आयुक्तालयानं स्पष्ट केलं आहे. आता आपण एकूणच गेल्या खरीप हंगामातील पीक विमा योजनेचा आढावा घेतला तर असं लक्षात येतंय की जेव्हापासून ही सुधारित विमा योजना राबवण्यात येते तेव्हापासूनची सर्वाधिक भरपाई ही गेल्या वर्षी खरीपात शेतकऱ्यांना मिळाली होती आणि त्याचं महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे गेल्या वर्षीचा दुष्काळ. आता दुष्काळ पडल्यामुळंच पिकांचं नुकसान झालं होतं आणि पिकांचं नुकसान झाल्यामुळंच आपल्या शेतकऱ्यांना ही भरपाई मिळाली होती, म्हणजेच शेतकऱ्यांना फटका बसला होता तेव्हाची भरपाई पुढे आली होती. मग नेमकं पुढ गेल्या हंगामात एकूण विमा भरपाईचं चित्र काय होतं तेही एकदा पाहूयात. गेल्या खरीप हंगामात शेतकऱ्यांना एकूण सात हजार दोनशे एकवीस कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली होती. त्यापैकी कंपन्यांनी आतापर्यंत पाच हजार चारशे एकोणसत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले होते. आता आणखी राज्य सरकारनं एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये वाटपास मंजुरी दिली आहे. म्हणजेच काय तर गेल्या खरीप हंगामात शेतकऱ्यांना जेवढी विमा भरपाई मंजूर झाली होती त्याच्या जवळपास रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता राज्यात आणखी काही ठिकाणी पीक विमा भरपाईबाबतचे काही प्रश्न हे पेंडिंग आहेत आणि त्याची भरपाई जवळपास दोनशे ते अडीचशे कोटींच्या दरम्यान असेल आणि ही भरपाई त्याचा निवारा लागल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. परंतु आपण असं ढोबळमानानं म्हणू शकतो की बहुतांशी रक्कम आता शेतकऱ्यांना मिळालेली आहे किंवा ही रक्कम जमा झाल्यानंतर शेतकऱ्यांना मिळेल. आता एकूणच पीक विम्याविषयी किंवा पीक विम्याच्या भरपाईविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.